ते आपले दोन शब्द तुमच्या समोर बोलतील. लाऊडस्पीकर. साहेब बोला.
नमस्कार मंडळी, प्रकाश आंबेडकर बोलतोय. मंडल कमिशन असताना aarakshan दिलं आणि आता हे मिळालेलं aarakshan टिकवणं ही आपली सगळ्यांची असणारी एक जबाबदारी आपण त्या ठिकाणी आहे. मी अगोदरपासून असणारा गरीब मराठा जो आहे त्याला समजावून सांगत होतो की तुम्ही ओबीसीच्या कोट्यातून aarakshan मागू नका. तुम्ही ओबीसीच्या कोट्यातून aarakshan मागितलं तर दोघांमधलं भांडण सुरुवात त्या ठिकाणी होईल. ओबीसीचं aarakshan हे ओबीसीलाच राहिलं पाहिजे. ओबीसीच्या आरक्षणाचं ताट हे ओबीसीलाच राहिलं पाहिजे. मराठा समाजाला aarakshan पाहिजे असेल तर त्याला वेगळ्या रीतीने वेगळं तुम्ही मागाल तर तुम्हाला टिकाऊ aarakshan मिळेल अशी परिस्थिती आहे. हे शासन जे आहे हे भांडणं लावणारं शासन आहे एवढं आपण असायला लक्षात घ्या. मागच्या दोन वेळा सुप्रीम कोर्टाने मराठा समाजाला ओबीसीतून दिलेलं aarakshan रद्द करून टाकलं की तुम्हाला ओबीसीतून मराठा समाजाला aarakshan देता येणार नाही. दिल्यानंतर सुद्धा आताही त्यांनी असताना पळवाट काढली. काय पळवाट काढली तर निजामचं गॅझेट, साताऱ्याचं गॅझेट याला आधार धरून सर्व मराठ्यांना कुणबी समजा आणि त्यांना असणारं सर्टिफिकेट द्या अशी असणारी परिस्थिती आहे. माझी सर्व ओबीसी बांधवांना असणारी विनंती आहे की हा लढा राजकीय लढा आहे एवढा आपण असणारा लक्षात घ्या. आपण सत्तेमध्ये कोणाला बसवतो हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. सत्तेमध्ये आपल्या विचाराची माणसं बसली तर आपलं असणारं aarakshan वाचू शकतं. आपल्या विचाराची माणसं बसली नाही तर आज ज्या पद्धतीने जबरदस्ती करण्यात आलेली आहे, मी जबरदस्ती याच्यासाठी म्हणतोय की सर्व मराठा समाजाला तुम्ही कुणबी म्हणून संबोधावं असा जो GR काढलेला आहे त्या संदर्भात 2001 साली औरंगाबाद खंडपीठ, मुंबईतलं बेंच औरंगाबाद खंडपीठ त्याचे असणारे जज मार्लापार्ले आणि आदरणीय जज बगा या दोघांनी असणारा निर्णय दिला की सर्व सरसकट मराठ्यांना कुणबी त्या ठिकाणी संबोधता येणार नाही आणि असा अधिकार हा असणारा कुठल्याच सरकारला त्या ठिकाणी देण्यात आलेला नाही. परंतु जबरदस्ती करून असणारा निर्णय त्या ठिकाणी दिला अशी परिस्थिती आहे. हा जबरदस्तीने केलेल्या निर्णयाच्या विरोधात आपल्याला त्या ठिकाणी लढावं लागणार, रस्त्यावरती उतरावं लागणार, मोर्चे काढावे लागतील, आंदोलन करावे लागतील. पण यात सगळ्यात महत्वाचं जे आहे ते म्हणजे येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये आपण मत कोणाला देणार हा त्याच्यातला महत्वाचा भाग आहे. हा खेळ खंडोबा आपण जर बघितला तर भारतीय जनता पक्ष त्या ठिकाणी करतो आणि भारतीय जनता पक्ष काय म्हणते की इथला असणारा मुसलमान बदमाश झालेला आहे. काय म्हणते की इथला मुसलमान बदमाश झालेला आहे आणि मग सगळ्या हिंदूंनी एकत्र येऊन आमच्या पाठीमागे उभं राहून या देशाला आपण वाचवलं. या देशामध्ये मुसलमान अगोदरही होते, याच्यानंतरही होणार. आपल्या अधिकाराचं काय हा त्याच्यातला महत्वाचा. धरून चालू की मुसलमान बदमाश झाला असं धरून चालू.
स्पीकरवर टाक ना.
भारतीय जनता पक्षाने काय केलं, त्यांचा लढा मुसलमानांच्या विरोधात होता की ओबीसीच्या विरोधात होता? यांचे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे अशी परिस्थिती आहे. दाखवतात मुसलमानाचा बागुलबुवा आणि अधिकार ओबीसीचे काढतात अशी परिस्थिती आहे. तेव्हा येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये आपलं आरक्षण आपल्याला वाचवायचं आहे, तेव्हा आपलं मत हे आरक्षणवाद्याला, आता आरक्षणवादी कोण? इथला असणारा ओबीसी आहे, एससी आहे, एसटी आहे, याच्यातला नाही मिळाला तर मुसलमान सुद्धा आपल्याला चालेल, त्याचा तो आपल्या विरोधात जाणार नाही. परंतु आत्ता जे सत्तेमध्ये बसलेले आहेत, निजामी मराठी जे सत्तेमध्ये बसलेले आहेत, त्यांना आम्ही मतदान देणार नाही, त्यांचा आज बात आहे. तो मग जवळचा आहे, लांबचा आहे, कुठला आहे, नाही, आम्ही आमचे अधिकार आणि आमचं aarakshan वाचवण्यासाठी आम्ही या निजामी मराठ्याला मतदान देणार नाही, ही भूमिका आपण आता त्या ठिकाणी घेतली पाहिजे. ती जर भूमिका घेतली तर आम्ही जे असणारा आणखी साधी प्रयत्न करू आणि ब्रिटिशांना 1990 साली सत्तेमध्ये बसून जे ओबीसीला aarakshan दिलं त्याला वाचवू शकतो आणि ते वाचवण्यामध्ये आपण आपला मत आरक्षणवाद्याला द्याल ही भूमिका आपण घ्याल आणि ती अंमल कराल ही अपेक्षा बाळगतो आणि मी आपली असणारी रजा घेतो. नमस्कार.
धन्यवाद साहेब.
यानंतर मी जास्त काही तुमच्यासमोर बोलणार नाही, पण इथल्या आयोजकांची, काही आयोजकांची नावं.